नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर विविध लेख आणि कथा यांचं वाचन केलं जातं आणि ते तुम्हाला नक्की आवडेल. श्रोते हो, नवीन तंत्रज्ञानामुळे जग खूप जवळ आलंय, पण घरातली माणसं मात्र एकमेकांपासून दुरावत आहेत. खरंच मोबाईलची सोबत एखाद्या माणसाची कसर भरून काढते का, की त्याचा अतिवापर माणसासाठी जीवघेणा ठरतोय? हेच मांडलंय न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर राजसदेशपांडे यांनी त्यांच्या अनुभवातून. एका भयानक नव्या आजाराचे बळी तुम्ही आम्ही. ओपीडीच्या दारातून आत येत ती जरा घाईघाईतच पण दबलेल्या आवाजात म्हणाली, डॉक्टर, माझ्या वडिलांना तपासायला आणलंय, पण ते आत यायच्या आत मला तुमच्याशी पाच मिनिटं बोलायचंय, चालेल ना? तिला नमस्कार करून मी खुर्चीवर बसण्यासाठी इशारा केला. एक औंढा गिळून खूप विचार करून आल्यासारखी ती बोलू लागली. डॉक्टर, माझे बाबा खूप ब्रिलियंट आहेत. त्यांनी आयुष्यभर नुसता खूप पैसाच नाही तर माणसं आणि प्रतिष्ठाही कमवली आहे. आमच्यासाठी खूप केले त्यांनी, पण गेल्या काही महिन्यांपासून त्यांचं काहीतरी बिघडलंय. नेमकं काय ते समजत नाही, पण अगदी वेगळे आणि विचित्र वागायला लागलेत. आमची पर्वा नसल्यासारखे. काही गोष्टी अगदी विसरून जात आहेत. मित्रांना टाळतात, आमच्याशीही फारसं बोलत नाहीत. आधी ते म्हणजे आमच्या कुटुंबाचा प्राण असल्यासारखे सगळ्यांना हसवायचे, बोलायचे, बाहेर जेवायला घेऊन जायचे, पण आता मात्र अगदी स्वतःचं जेवण, आंघोळ हे देखील विसरतात. आम्ही आठवण करून दिली तर चिडून ओरडतात, दार आतून बंद करून बसतात. अगदी मध्यरात्री नंतरही फोनवर काहीतरी चालू असतं त्यांचं. सकाळीही लवकर उठून बसतात. लॉकडाऊनमध्ये तर हे खूप वाढलंय. आज यायचं कारण म्हणजे गेल्या दोन आठवड्यात अगदी आमची नावं देखील विसरतायत. दिवस रात्र फेसबुक, इन्स्टावर ऑनलाईन दिसतात. शेकडो व्हॉट्सअप मेसेजेस सगळ्यांना फॉरवर्ड करत असतात. आम्ही विचारलं तर चक्क नाकारतात. आणि परवा तर हद्दच झाली. आईनं मोबाईल हातातून काढून घेतला तर तिच्यावर हात उगारला त्यांनी. असे नव्हते हो आमचे बाबा, काय करावं समजतच नाहीये. ती रडायला लागली. घोटभर पाणी प्यायल्यावर ती थोडी शांत झाली. तिच्या वडिलांना आम्ही आत बोलवलं. थोडे नाराजच दिसले. मला काही झालेलं नाहीये डॉक्टर, या लोकांना मी शांत बसलेलं बघवतच नाही. आयुष्यभर यांच्यासाठी झटलो, आता थोडा एकांतही मला मिळून देत नाहीत. मला वेड लागलंय, मी म्हातारा झालोय असं वाटतं यांना. बसल्या बसल्या त्यांनी मन मोकळं केलं. त्यांची क्लिनिकल तपासणी म्हणजे डॉक्टर स्वतः हातांनी, डोळ्यांनी, स्टेथोस्कोप आणि इतर अवजारांनी तपासतात, ती अगदी नॉर्मल होती. स्मरणशक्ती आणि मेंदूच्या वेगवेगळ्या कार्यांचं विश्लेषण, अगदी सगळ्या तपासण्या जवळपास नॉर्मलच होत्या.
एम आर आयमध्ये थोडीशी वयोमानानुसार दिसणारी झीज होती, पण त्यामुळे अशी लक्षणं सहसा दिसत नाहीत. आता माझं मत त्यांना स्पष्ट सांगण्याची गरज होती. आपण प्रत्येक पेशंटच्या पसंतीस उतरावं असं प्रत्येक डॉक्टरला वाटतं, पण खरं बोलायची वेळ आली की बरेचदा ती इच्छा बाजूला ठेवावी लागते, कारण पेशंटशी खोटं बोलणं शक्यच नसतं. सर, तुम्हाला स्क्रीन आणि मोबाईलचं अतिशय वाईट व्यसन लागलंय, मी त्यांना सांगितलं. अजिबात नाही, कधीतरी मेसेज बघायला मोबाईल वापरतो मी, ते इकडे तिकडे बघत म्हणाले. वयस्कर माणसाला मुलाबाळांसमोर खोटं बोलताना बघणं खूप क्लेशदायक असतं. त्यांची मुलगी जरासं चाचरतच म्हणाली, बाबा, तुम्ही आम्हाला सगळ्यांना दिवसातून निदान वीस पंचवीस तरी व्हॉट्सअप मेसेजेस फॉरवर्ड करता, रात्री उशिरापर्यंत फेसबुकवर दिसता. संतापानी लालबुंद होऊन माझ्याकडे बघत ते स्वतःच्या मुलीला म्हणाले, आता नाही पाठवणार तुला कुठलेच मेसेज. त्यांच्या वयाचा मान राखत थोड्या तडजोडीच्या आवाजात मी म्हणालो, सर, आपण आत्तापासून थोडी काळजी घेतली तर यातून बाहेर पडू शकाल, फार नुकसान झालेलं नाही अजून. पण ते दुसऱ्याच जगात होते, व्यसनाच्या. दारू, सिगारेट, गांजा किंवा राजकीय विचारधारणेचा आंधळेपणा या पलीकडेही गेलेल्या या नवीन स्क्रीन व्यसनामुळं नव्या जुन्या सगळ्या पिढ्या बौद्धिकदृष्ट्या उद्ध्वस्त होत आहेत. त्यांच्या मुलीला विश्वासात घेऊन मी त्यांची केस आमच्या सायकोलॉजी काउन्सिलर म्हणजे मानसशास्त्र सल्लागारांकडे पाठवली. वयस्कर लोकांच्या या नवीन व्यसनामुळे त्यांच्यात विसरभोळेपणा, निर्णयक्षमता कमी होणं, मानसिक अस्थैर्य आणि अस्वस्थपणा, चिडचिड ही लक्षणं तर दिसतातच, पण मानदुखी, पाठदुखी, दिसण्याचा त्रास, चक्रा येणे, डोकेदुखी, निद्रानाश असे अनेक विकारही होतात. नवीन संशोधनात असं दिसून आलंय की त्यांच्या मेंदूची झीजही वाढते. मानवी मेंदूला विविध प्रकारच्या संवेदना होणे, अनेक प्रकारच्या उत्तेजना म्हणजे स्टिम्युलस मिळणे आवश्यक आहे. ते न मिळाल्यास मेंदूच्या पेशींची वाढ खुंटते. आहेत त्याही पेशी निकामी व्हायला लागतात. दिवसभर स्क्रीन मोबाईलकडे बघत राहणे हे एकच काम करण्यानं मेंदूला इतर कुठलीही गोष्ट करण्याची इच्छा होत नाही. हे फार भयंकर आहे. अगदी श्रीमंतापासून ते गरीब वंचितांपर्यंत, दीड दोन वर्षाच्या बाळांपासून ते नव्वद इथल्या स्त्री पुरुषांपर्यंत अनेकांना या व्यसनानं गिळून टाकण्याचा प्रयत्न चालवलाय. धार्मिक, राजकीय लोकांच्या भाषणांपासून ते वैज्ञानिक माहितीपर्यंत, व्हॉट्सअप फॉरवर्डपासून ते पॉनपर्यंत कुणाला कशाचं स्क्रीन व्यसन असेल ते कळणं अवघड झालंय. मात्र मोबाईल काढून घेतला तर घालमेल होणे हे एकच लक्षण या आजाराच्या निदानासाठी पुरेसं आहे. सगळी कामं, सगळ्या जबाबदाऱ्या विसरून नुसतं मोबाईल कॉम्प्युटरमध्येच हरवून जाणं यात अनेकांच्या आयुष्याचं अतोनात नुकसान होतंय. मागच्या आठवड्यात तर एका सुशिक्षित वयस्कर गृहिणीनं तासनतास मोबाईलवर गेम खेळू नकोस असं सांगणाऱ्या नवऱ्याशी मारामारी केली. जेव्हा तिच्याही ते लक्षात आलं तेव्हा ती स्वतःहून दवाखान्यात आली.
माझ्यासहित आपण सगळेच थोडंसं का होईना नकळत या व्यसनाच्या आहारी जात आहोत याचं भान ठेवायला हवं. कारण रोजच्या कामात सतत हाती लागणारा फोन. या व्यसनातून सुटायचं असेल तर पहिली पायरी म्हणजे ते व्यसन आहे आणि आपण त्यात अडकलोय हे समजून घ्यायला हवं. इथंच माणसं मार खातात. दिवसातून ठराविकच वेळेपुरता स्क्रीन, मोबाईल वापरण्याचा निश्चय करणे आणि तो पाळणे ही दुसरी महत्त्वाची पण अवघड पायरी. सगळे नोटिफिकेशन्स, सूचना बंद करून ठेवणे आणि चार पाच तासांनी एकदाच दहा मिनिटं मोबाईल चालू करून उत्तर देणं हेही आवश्यक. फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सअप यासाठी दिवसातली तीस चाळीस मिनिटं राखीव ठेवून इतर वेळी लॉग आउट करणं, रात्री झोपायच्या वेळेआधी तासभर तरी मोबाईल स्विच ऑफ करणं जरुरीचं आहे. जेवताना, अभ्यास करताना, वाहन चालवताना तर मोबाईल बंदच असावा, पण आठवड्यातून एखाद दिवस मोबाईलशिवाय काम करण्याची सवय करायला हवी. यासाठी मनाचा निश्चय करणं ज्यांना जमलं त्यांना या निर्दयी गंभीर व्यसनावर मात करणं सहज शक्य आहे. इतरांनी मात्र काही वर्षात झिजलेले निकामी मेंदू घेऊन जगण्याची तयारी ठेवावी. डॉक्टर, लहान मोठे विक्रेते, राजकीय नेते यांना समाजाशी संपर्कात राहण्यासाठी फोन आवश्यक असतोच, पण माझ्याशिवाय जग चालूच शकत नाही अशी हास्यास्पद धारणा कुणी ठेवू नये. उत्क्रांतीनं दिलेला अतिशय तल्लख मेंदू स्वतःहून नासवणे यासारखं मोठं दारिद्र्य ते काय? तुमच्या मेंदूपेक्षा, कुटुंबापेक्षा जर लोक, पैसे आणि स्क्रीन महत्त्वाचे असेल तर तथास्तु. आपणा सर्वांना हॅपी स्विच ऑफ. श्रोते हो, कुठल्याही गोष्टीचा अतिवापर म्हणजे संकटाला आमंत्रण. हल्ली संगणकावर काम करताना कंटाळा आला की त्याला विरंगुळा म्हणून माणसं त्यावरच गेम खेळत राहतात तासन तास. असंच जर सुरू राहिलं तर पुढील काही काळात मोबाईल व्यसनमुक्ती केंद्र दिसू लागतील हे मात्र नक्की. यातून बाहेर पडणं अवघड वाटतंय पण अशक्य नाही. सुरुवात करायला हवी. असे छान छान लेख ऐकण्यासाठी आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत ऐकत रहा.